3.5 मुहूर्तापैकी एक मानल्या जाणाऱ्या दिवाळी म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा आज सण. या पार्श्वभूमीवर जर आपण बघतोय तर जळगावच्या सुवर्णनगरीत सकाळपासूनच ग्राहकांची गर्दी या ठिकाणी पाहावयास मिळते. आज सायंकाळी लक्ष्मीचे पूजन करण्यासाठी ग्राहक असो किंवा नागरिक असो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लक्ष्मीचे कॉईन आणि मूर्ती या ठिकाणी खरेदी करताना दिसून येत आहे. मात्र असं असताना देखील या ठिकाणी तब्बल 24 तासामध्ये सोन्याच्या दरामध्ये आपण बघतोय तर विक्रमी दरवाढ झालेली आहे. 4,000 रुपयांनी या ठिकाणी दर वाढला असून आजचा 1,35,000 रुपयाचा विक्रमी दर आहे. एकीकडे दिवाळीचा उत्साह पाहत असताना ग्राहकांची गर्दी, तर दुसरीकडे या ठिकाणी सोने आणि चांदीच्या दरामध्ये होत असलेली सततची दरवाढ, नेमकी काय कारण आहेत आणि या ठिकाणी काही ग्राहक वर्ग देखील सोने चांदी खरेदी करण्यासाठी आले. ताई, काय सांगाल, तुम्ही आज सोनं खरेदी करतात, लक्ष्मीपूजनाचा सण आहे, एकीकडे आज भाव 4,000 चांदी सोन्याचा वाढलेला आहे, नेमकी काय काय प्रतिक्रिया तुमची?
भाव तर खूपच वाढलेले आहेत, त्याच्यामुळे थोडा विचार करावा लागतोय. 5च्या ठिकाणी 2 घ्यायचं, 10च्या ठिकाणी 5 घ्यायचं. सोन्याचे भाव तर दिवसेंदिवस वाढतच चालले आहेत. खूप काटकसर करावं लागते. लेडीज असंही घरात काटकसर करते, आता सोन्याच्या दुकानावरही काटकसर करावं लागते. 1 तोळ्याच्या ठिकाणी 5 ग्राम घ्यावं लागते.
तर लक्ष्मीपूजनाचा सण आहे, अजून काही ग्राहक वर्ग आहे, आता काय सांगाल, आज तुम्ही हे शिक्के घेताना दिसून येत आहात लक्ष्मीची पूजा करण्यासाठी, मात्र हा चांदीचा शिक्का आहे. एकीकडे जर बघतोय तर मागील वर्षाच्या तुलनेने चांदीच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे, सोन्याच्या दरातही वाढ झालेली आहे, काय नेमकी तुमची भावना आहे?
मागच्या वर्षी जो होतं चांदीचा दर हा जवळजवळ दुप्पटने वाढला आता यावर्षी, कारण की मागच्या वर्षी चांदीचा दर 80 ते 85 हजार जवळपास होता. आजचा जर चांदीचा दर पाहिला तुम्ही तर जवळजवळ 1,65,000, म्हणजे दुपटीपेक्षाही जास्त जरी म्हटलं तरी हरकत नाही. आणि सोन्याने चांदीचे दर हे दिवसेंदिवस खूप वाढत चाललेले आहे. खरं जर पाहायला गेलं तर आम्ही दरवर्षी चांदीचा शिक्का असेल, चांदीची चेन असेल किंवा 5 ग्राम 10 ग्राम काहीतरी लक्ष्मीपूजन, कारण की 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त हा आज लक्ष्मीपूजनाचा मानला जातो, त्यामुळे या दिवशी सोनं खरेदी केलेलं चांगलं असतं असं धारणा आहे. त्याच्यामुळे आम्ही ग्राम 2 ग्राम हे या दिवशी करत राहतो. परंतु आता मागच्या वर्षी जर सोन्याचा भाव पाहिले तर मागच्या वर्षी 80, 85, 90 हजाराचा घरात सोन्याचा भाव होते. आजचा जवळजवळ GST झाला नंतर 1,35,000 जवळपास आज भाव आहे GSTचा. एवढंच आहे की मागच्या वर्षी आपण जे खरेदी करत होतो ते जर 5 ग्राम करत होतो, यावर्षी 2 ग्राम येऊन गेलं आहे. म्हणजे खरेदी करतोय परंतु बजेट कोलमडल्यामुळे काटकसर करून थोडंसं कमी प्रमाणात खरेदी होत आहे आणि हे भाव नेहमी वाढत जाणार. आता हे भाव काही कमी होणार नाही आहे, कारण की सोन्याची इन्व्हेस्टमेंट ही सिक्युअर्ड आणि चांगली इन्व्हेस्टमेंट आहे. कारण की सोन्यावर तात्काळ कर्जही मिळू शकतं, कुठे आपल्याला अडचण आली तर त्याच्यावर लगेच कर्ज मिळू शकतं. आणि आपण जेव्हा प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, कार घेतो, गाडी घेतो, त्यासाठी फार मोठा पैसा लागतो आपल्याला, 2-2 लाख 1-1 लाख लोन लागतात. परंतु सोन्यामध्ये जर 2,000 जर असतील, 5,000 जर असतील तर तुमचं सोनं हे 5,000 घेतलं जातं. आणि याच्यामुळे सोन्यामध्ये थोडं थोडंसं असेल ना, 5,000 का असेल ना, पण इन्व्हेस्टमेंट करतो आम्ही. धन्यवाद.
तर 3.5 मुहूर्तापैकी एक मानल्या जाणाऱ्या या मुहूर्ताच्या पार्श्वभूमीवर आपण बघतो तर जळगावच्या सुवर्णनगरीत मोठी गर्दी आहे. मागील वर्षाच्या तुलनेने चांदीच्या दरात तब्बल 90,000 आणि सोन्याच्या दरात 55,000 रुपयांनी विक्रमी वाढ झाली आहे, परतावा मिळाला आहे. मात्र असं असलं तरी आज थोडंफार का होईना आपल्या घरात भरभराटी असते वर्षभर, याच करता सोनं खरेदी केलं जातं. नेमकी या संपूर्ण दरवाढीची नेमकी काय कारण आहे? सो आपल्यासोबत स्वतः सुवर्ण व्यवसाय आहे, दादा काय सांगाल, मागील वर्षाच्या तुलनेने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सोन्या आणि चांदीच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. एका दिवसात सोन्याच्या दरात 4 हजारांनी वाढ झाली, नेमकी काय कारण असू शकतं?
सातत्याने मागील दिवाळीपासून सोन्याचे भाव जवळजवळ 55,000 रुपयाने सोन्याचे भाव वाढलेले. जिओ पॉलिटिकल टेन्शन, युद्धजन्य परिस्थिती या सर्व गोष्टींमुळे सातत्याने सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट वाढते आणि सातत्याने सोन्याचे भाव वाढत आहे.
दादा, एका दिवसातही भाव वाढलेला आहे, आज दिवाळीचा उत्साह आहे, ग्राहकांचा कसा प्रतिसाद राहणार आहे आज?
आता एका दिवसातच सोन्याचे भाव वाढले. धनतेरसच्या दिवशी सोन्याचे भाव 4,000 रुपयांनी कमी झाले होते, पण भाव कमी झाल्याची संधी साधून सोन्यामध्ये हेवी बाईंग झाली आणि आज परत सोन्याचे भाव 4-4 रुपयांनी वाढलेले आहे. तर सोन्याचा भाव वाढलेले असले तरी ग्राहकांचा धनतेरसच्या दिवशी नवरात्रीमध्ये उत्साह खूप चांगला होता. आता येणारे दिवस सांगतील ग्राहक या भावाला कसा रिस्पॉन्ड करतात.
सोने चांदीचा काय भाव आहे?
सोन्याचा भाव आज 1,35,000 रुपये आणि चांदीचा भाव 1,74,000 रुपये.
तर आपण बघतोय तर जळगावच्या सुवर्णनगरीत आज लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर 3.5 मुहूर्तावर या ठिकाणी सोने आणि चांदीच्या मूर्त्या व दागिने खरेदी करण्याची गर्दी या ठिकाणी पाहावयास मिळते. एकीकडे एकाच दिवसात 24 तासामध्ये जर दरवाढ बघितली तर तब्बल 4,000 रुपयांनी सोन्याच्या दरात वाढ झालेली आहे. मात्र तरी देखील या ठिकाणी जळगावच्या सुवर्णनगरीत आज या मुहूर्तावर सोने खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी दिसून येत आहे. नितीन नांदूरकर, news18 lokmat, Jalgaon.